देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढंच सांगायचं, काही वर्षांपूर्वी तुम्ही गाडीभर पुरावे घेऊन गेला होता. आता ते कोणाच्या विरोधात होते हे तुम्हालाच तिथं माहिती, पण आज गाडीभर नाही, पण नक्कीच आम्ही सर्वांनी मिळून बॅगभर पुरावे तिथं आणलेले आहेत. आणि त्याच्याच बरोबर हे बारा हजार टोटल पानं आहेत, जे पुरावे आहेत, जे आज तुमच्या सर्वांच्या समोर आम्ही ठेवत आहोत. याची एक पेनड्राईव्ह सुद्धा आहे, ती पेनड्राईव्ह देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही नक्कीच देऊ आणि ती पेनड्राईव्ह त्यांच्यापर्यंत आल्यानंतर त्याच्यावर फक्त ते काहीतरी कारवाई करतील अशी अपेक्षा आपण करूया. आता याच्यानंतर आपण जर बघितलं तर मी क्रोनॉलॉजी सांगत नाही, कारण त्यावेळेस मी इतिहासाबद्दल बरंच काही बोललो होतो. सत्तावीस तारखेला बिवलकर परिवारातले काही लोक येतात असं आम्हाला कळतंय, ते जेव्हा येतील ते बोलतील, त्यानंतर आम्ही बोलूच. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तर साडेबारा टक्के योजना आणि या योजनेसाठी बिवलकर यांची पात्रता अर्थात ॲबसेंटी लँडलॉर्ड आहे की नाही हा सर्वात मोठा मुद्दा याच्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची काही कागदपत्र आहेत. बिवलकर कुटुंबाचा अर्ज त्र्याण्णवचा आहे, सिडकोने फेटाळलेले आधीचे चार अर्ज आहेत, विधी व न्याय विभागाचा अहवाल आहे ज्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नगर विकास विभागाचे सिडकोला पत्र जे दिलं गेलं एक मार्च दोन हजार चोवीसला त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. सिडकोचा ठराव आणि सिडकोचे सर्वोच्च न्यायालयाच्या मध्ये शपथपत्र. बिवलकर कुटुंबाचा पहिला मुद्दा, बिवलकर कुटुंबाचा साडेबारा टक्क्यासाठी अर्ज अठ्ठावीस जुलै एकोणीसशे त्र्याण्णवला जो आला होता, जो याच्यामध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही जर चुकीचा ठरलो तर आम्ही पूर्णपणे जमीन ही सिडकोला देणार आहोत. आणि टेक्निकली आपण जर बघितलं तर हे जे बिवलकर कुटुंब आहे ते चुकीचेच ठरलेले आहेत. आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी म्हणजे वस्तुस्थिती सदरील जमीन कोर्ट ऑफ वॉर्ड कलेक्टरकडे होती तर हे कुटुंब जमीन कसत असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस जो काही मुद्दा मांडला होता तर त्याच्या विरोधात हा त्या ठिकाणी डॉक्युमेंट आहे. दुसरा मुद्दा जो आहे, बिवलकर कुटुंबाचा अर्ज चार वेळा सिडकोने फेटाळला. आता याच्यामध्ये अठरा एप्रिल चौऱ्याण्णव पहिल्यांदा अर्ज फेटाळला. Biwalkar are not entitled to twelve point five percent as they are not self cultivating land. The land was with court of wards from nineteen sixty one to eighty seven. हे झालं चौऱ्याण्णव. पंच्याण्णवला आधीचा रेफरन्स देऊन तसंच काहीतरी सांगितलंय. दोन हजार दहाला तेच सांगितलंय. दोन हजार तेवीसला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना अजून एक गोष्ट त्यावेळेसचे जे एम डी होते त्यांनी सांगितले, sub judice to Honorable Supreme Court and therefore it would be advisable that any decision in respect of said issue be taken after disposable disposal of S L P. हे त्या ठिकाणी आहे. म्हणजे बिवलकर बिवलकर परिवाराच्या विरोधात तीन तीनदा नाही चारदा तिथं सिडकोनी तो प्रस्ताव तिथं फेटाळलेला आहे.
आता हा तिसरा विषय म्हणजे विविध विधी व न्याय विभागाचा अहवाल. आता विजय सेह सेहगल साहेब जेव्हा आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की विधी व न्याय विभागाच्या अहवालानुसार आम्ही बिवलकरांना परवानगी दिली. एक तर त्यांनी हे जे काय सांगितलं ते चुकीचं सांगितलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर आपण हा जो अहवाल तिथं बघितला त्या अहवालामध्ये स्पेसिफिकली आपण जर बघितलं तर तिथं सिडकोनी उत्तर या अहवालाला दिलंय. म्हणजे विधी व न्याय विभागाने अहवाल दिला, तो अहवाल दिल्यानंतर सिडकोने त्या अहवालावर असं सांगितलेलं आहे की हे सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही जे म्हणत आहात, जे काय सांगत आहात, तुमच्याच अहवालामध्ये म्हणजे विधी व न्याय च्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये असं स्पेसिफिकली लिहिलंय, absentee landlords is sub judice before the Honorable Supreme Court and therefore it would be advisable that any decision in respect of the said issue be taken after disposal S L P and after perusing all the document pertaining to the subject of land. हे स्पेसिफिकली सिडकोनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्याच्यात सिडको हे सांगतंय की विधी व न्याय विभागाने जो रिपोर्ट तिथं दिलेला आहे त्याचा डॉक्युमेंट सगळं माझ्याकडे आहे की त्याच्यामध्ये तुम्ही दिलेला रिपोर्ट चुकीचा आहे, सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे. एका बाजूला बोलताय तुम्ही की ह्याची जी जमीन आहे, दुसऱ्या बाजूला बोलताय तुम्ही तो कसत नव्हता, असं सगळं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यामुळे सिडकोनी स्वतः विधी व न्याय विभागाच्या अहवालावर तिथं नकारात्मक भूमिका घेतली की विधी व न्याय विभागाचा अहवाल हा चुकीचा आहे असं सिडकोने तिथं सांगितलेलं आहे. त्यानंतर नगर विकासाचं प-, नगर विकास विभागाचं पत्र आलेलं आहे एक मार्च दोन हजार चोवीसला. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सहा मुद्दे आहेत आणि या सहा मुद्दे आपण डिटेलमध्ये जर वाचले, असे टोटल पत्र आहे, तर सहा मुद्द्यामधले पहिले मुद्दे हे दोन हजार दहाच्या पूर्वीचे आहेत. त्यामुळे दोन हजार दहामध्ये सिडकोचे तत्कालीन एम डी यांनी बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे पहिले दोन मुद्दे जे आहेत ते इररिलेव्हंट आहेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे पहिले दोन मुद्दे आपण वगळूया. त्यानंतर तिसरा मुद्दा जो युडी विभाग म्हणजे कोणाकडे होता, हा होता एकनाथ शिंदे साहेबांकडे. त्यांनी चोवीसला जे पत्र लिहिलं होतं ॲबसेंटी लँडलॉर्ड संदर्भाचे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सिडकोला पत्र पाठवून जे निकष निश्चित केले त्या निकषात बिवलकर बसत नाहीत. आता याच्यामध्ये जे सिडको म्हणा याबाबत देखील दोन हजार तेवीस मध्ये अहवाल सिडकोने नकारात्मक दिलेला आहे. त्यामुळे तो तिसराही मुद्दा हा खालीच होतो या युडीचा. चौथा मुद्दा जो आहे बिवलकर ज्यांच्यामध्ये साडेबारा टक्के योजनेअंतर्गत देय पात्र शासन स्तरावरून नाकारलेले उपलब्ध कागदपत्रावरून दिसत येत नाही, पण त्याला जो सिडकोनी उत्तर दिलेला आहे वास्तविक पाहता सिडकोने दोन हजार चोवीस चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहा तेवीस मध्ये पात्रता नाकारलेली आहे. एका बाजूला युडी म्हणते नाका पात्रता नाकारलेली पुरावे नाहीत, पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर चार वेळा ती पात्रता नाकारलेली आहे. सिडकोने पात्रता नाकारली याचा अर्थ काय? सरकारनेच पात्रता नाकारलेली आहे. शिवाय सिडको आणि महाराष्ट्र सरकार स्वतः यासाठी सुप्रीम कोर्टात बिवलकर परिवाराच्या विरोधात लढत आहेत. पाचवा मुद्दा, त्याच्यामध्ये ज्या अर्थी शासनाचा विविध न्याय विभागाचा सिडकोचे विधी अधिकाऱ्यांनी विविध अधिकाऱ्यांनी बिवलकर हे ॲबसेंटी लँडलॉर्ड ठरत नसल्याबाबत स्पष्टपणे अभिप्राय दिला आहे असं त्यांनी सांगितलंय. पण मग सिडको विविध विधी व न्याय विभागाच्या अहवालातला प्रत्येक मुद्द्याला खोडून काढणारा अहवाल स्वतः सिडकोने तिथं दिलेला आहे. त्यामुळे याला जर उत्तर आपल्याला बघायचं असेल युडीला तर ते उत्तर स्वतः सिडकोने तिथं दिलेलं आहे. त्यामुळे हाही मुद्दा तिथं नगर विकासाचं पत्र जे आपल्या शिंदे साहेबांच्या विभागाने दिले ते तिथं चुकीचं आहे. आता याच्यामध्ये पाचवा मुद्दा महत्वाचा आहे की सिडकोचा ठराव हा पाच मार्च दोन हजार चोवीसला झाला. तिथं युडी विभागाने प्रेशर आणलं सिडकोला की सिडकोचा ठराव तुम्ही बिवलकराच्या बाजूने घेतलाच पाहिजे, तेव्हा तो ठराव झाला. पण जे विजय सैगल नावाचे अधिकारी ते हुशार आहेत, त्यांनी ठराव झाला असला पाच मार्च दोन हजार चोवीसला तरी त्या ठरावा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वागले नाहीत. आणि मग तिथं त्यांनी या ठरावामध्ये काय लिहिलं होतं, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी नगर विकास विभागाचे पत्र आलेले आहे, शासनाच्या विधी व न्याय विभागाचा अहवाल आलेला आहे, सुप्रीम कोर्ट गट नंबर एक्कावन्न संदर्भात याचिका सुरू आहे आणि सध्या जी जमीन दिली जात आहे तिचा याचिकेत समावेश नाही. असे तीन मुद्दे या सिडकोच्या कमिटी बैठकमध्ये फायनल झाले. आता एक आपण सर्वांनी समजून घ्या की एक मार्च दोन हजार चोवीस रोजी नगर विकासचे पत्र आले, ते कसं चुकीचं आहे हे मी आपल्या सर्वांना वाचून दाखवलं. शासनाचा विधी व न्याय विभागाचा अहवाल जो आलाय तोच कॉन्ट्राडिक्टरी आहे असं लेटेस्ट हे सिडकोनीच तिथं सांगितलंय, तो विषय तिथं राहत नाही. आणि सुप्रीम कोर्टामध्ये गट नंबर एक्कावन्न हा असला तरी त्याच्यामध्ये आपण शासनाकडनं जे युक्तिवाद सुप्रीम कोर्टात केला गेला आहे त्यात स्पेसिफिकली असं सांगितलं आहे, सुप्रीम कोर्टात जरी सर्वे नंबर एक्कावन्न संदर्भात याचिका असली तरी सिडको आणि महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये शपथ पत्र दाखल करून सांगितले आहे की बिवलकर यांची सर्व जमीन ही पॉलिटिकल इनाम आहे. त्यामुळे हा जो पाच मार्चचा ठराव झाला तो इलिगल ठराव आहे, त्याला काही व्हॅलिडिटी नाही, हे विजय सिंगलांना माहीत होतं म्हणून ते.